DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
शेतकऱ्यांच्या नवजीवनाची सुरुवात करण्यासाठी 106 गोधन दान, गरजवंत शेतकऱ्यांसाठी सामाजिक कार्यकर्ते निखिल बोऱ्हाडे यांचाही मदतीचा हात. नुकतेच हिंदू भूषण स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष तथा भोसरी विधानसभेचे हिंदुत्ववादी आमदार महेश लांडगे यांच्या पुढाकारानं मराठवाडा आणि सोलापूरसह अन्य जिल्ह्यातील पूरग्रस्त शेतकरी यांना 106 गोधन दान करण्यात आले. या उपक्रमात भाजपचे सामाजिक कार्यकर्ते तथा मोशी भागातील युवा नेतृत्व निखिल बोऱ्हाडे यांनीही मदतीचा हात पुढे करत एक हात मदतीचा या उपक्रमांतर्गत पहिल्या टप्प्यात जीवनावश्यक वस्तू व अन्नधान्य स्वरूपात पूरग्रस्तांना मदत म्हणून पाठवण्यात आली होती. 100हून जास्त अधिक गावांमध्येही त्यांची मदत शेतकऱ्यांना मिळाली. तर दुसऱ्या टप्प्यात गरजवंत शेतकऱ्यांना गायीचं गोधन दान करण्यात आलं. या उत्सुक उपक्रमात सामाजिक कार्यकर्ते निखिल बोऱ्हाडे यांच्या वतीनं 2 गायी, 2 टन चारा, 200 किलो गोळीपेंड, 2 वैद्यकीय किट देण्यात आले. या अभिनव उपक्रमाचं उद्घाटन भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. विविध स्वयंसेवी संस्था, संघटना, उद्योजक, व्यापारी क्षेत्रातील संकलित केलेलं गोधन पूजन करून पूरग्रस्त भागात रवाना करण्यात आलं. यावेळी निखिल बोऱ्हाडे यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितलं की शेती, माती आणि संस्कृतीप्रती कटिबद्ध राहण्याची शिकवण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनी दिली. त्यांचं स्टॅच्यू ऑफ हिंदू भूषण शंभू सृष्टी येथे गोधनाचं पूजन करण्यात आलं. या उपक्रमात किमान 100 पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. यामुळे पूरग्रस्त शेतकरी कुटुंबाची आर्थिक घडी पूर्ववत होण्यास मदत होईल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. तसेच ज्या दानशूर व्यक्तींनी या उपक्रमात सहभाग घेतला त्यांचे मनापासून आभारही मानले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.